सर नमस्कार, मी संजय शिंदे, कार्यकारी अभियंता, बांधकाम जिल्हा परिषद नांदेड. अ, सर, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आपल्याकडली जे काम आहे समजा म्हणजे कमान रंगरंगोटी, कुस्त्यांचे ग्राउंड, हा अंतर्गत रस्ते दुरुस्ती काढणे आणि अ, Ghodebazar आणि ह्याच्यात फोकस लावणे आणि ते दहा दिवस सतत चालू ठेवणे समजा भाडेतत्वावर, हे इतके काम आहेत सर आपल्याकडे. आजू नाही, आजूबाजूचे नाही, त्याच्यासाठी आपल्याकडे फंड नाही. मागच्या वेळेस बी सांगितलं होतं मी, त्याच वेळेस मला एकदम चार दिवस नाही आजूबाजूच्या रस्त्यानं सर पण बोलले होते.
हे जा घोडे
रॅम्प, हा सर,
रॅम्प कोण करते?
रॅम्प बांधकाम राहतं सर.
पशुसंवर्धनच्या ठिकाणी पण एवढे किमती जनावर येतात, त्याचा रॅम्प कोण करते?
हो सर. येस सर, बांधकामकडे.
हां, तर तुम्हाला काय तरतूद लागते मला माहिती नाही.
Yes sir. Sir बरं सर.
आता शिव मॅडम पण आहेत, सगळे अधिकारी पण आहेत.
बरं सर.
त्या रॅम्पवरून जनावर उतरताना व्यवस्थित उतरलं पाहिजे.
येस सर, हो सर.
आता मागे तुम्ही इथं घोड्याचा रॅम्प केला,
हो, मागच्या वेळेचा सर. येस.
फक्त तिथं गाडी लागते, काही काही वेळेस घोड्याला उडी मारावं लागते, त्याचा पाय वर अडकला, त्याची किंमत माहिती आहे का तुम्हाला?
हां, उत येस सर. येस नाही सर, आता रॅम्प आणि त्याच्यासोबत जे उतरायच्या स्टेप्स करतो सर आपण, म्हणजे समजा ते आपण हां, रॅम्प टाईप सर एक.
त्या स्टेप व्यवस्थित करा. आता आपण त्याच्यामध्ये पर्यटन आणि तीर्थक्षेत्र योजनेमध्ये आपण जो काही प्रस्ताव करतो त्याच्यात आपण तुम्हीच केला आहे प्रस्ताव तो, त्याच्यात आपण रॅम्प घेतले, परंतु आणखी ते झाला नसल्यामुळे यावर्षी रॅम्प झाले नाही, पुढच्या वर्षी.
येस सर. हो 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 सर. Yes. वेळ वेळ लागेल. Yes sir.
पण आता जे तुम्ही रॅम्प करता त्या रॅम्पपर्यंत गाडी गेली पाहिजे आणि तिथं जनावर व्यवस्थित उतरलं पाहिजे.
Yes sir. चाल चालतं सर.
सगळ्यात पहिली काळजी ती घ्या.
Yes sir.
आणि ज्या ठिकाणी घोड्या घोडे सकाळी ते चाल देतात, त्याच्यावर सवार होतात, त्या ठिकाणचे दगड ते तुम्हाला पूर्ण काढावं लागणार आहे.
हां, ते रस्ते सर. Yes sir. दगड. Yes sir. हो सर.
एखादा घोडा स्लिप झाला, माणूस पडला तर मग मी तुम्हाला विचारेल त्याचं.
येस सर, केले होते सर मागच्या वेळेस.
हां.